Ahmednagar शहरातील रामवाडी परिसरात एका चारचाकी वाहनाची तोडफोड करण्यात आली आहे. यात वाहनाच्या काचा फुटल्याने मोठं नुकसान झालंय. Maruti Suzuki Swift car number MH 12 DE 3533 या गाडीची अज्ञात व्यक्तीनं तोडफोड केली असून तोडफोड झालेली स्विफ्ट कार ही कोणाची आहे आणि या वाहनाची तोडफोड का करण्यात आली हे मात्र समजू शकलं नाहीये. तर रामवाडी परिसरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यातच गेल्या 2 दिवसांपूर्वीच रामवाडी भागात शहराची शांतता भंग करणारी घटना घडली आणि आज परत त्याच ठिकाणी ही घटना घडल्याने हे कृत्य नेमकं कोण करतंय, नगर शहराचं वातावरण कोण आणि का खराब करतंय हे मात्र समजत नाहीये. पण अशा घटनांमुळे नगरकर दहशतीत जीवन जगतायत. रोजच अशा घटना आता घडत असल्याने पोलीस प्रशासन करतंय तरी काय असाही प्रश्न निर्माण होतोय. Bureau report, news today 24, Ahmednagar.